नमस्कार, मी विद्या सपकाळ, छत्रपती संभाजीनगर. Adhunik Kesari आयोजित राज्यस्तरीय यूट्यूब चॅनल स्पर्धा आणि या स्पर्धेसाठी मी माझी स्वरचित कविता सादर करीत आहे. कवितेचे शीर्षक आहे फाटका संसार. विटा थापून झाल्या आले घराला, विटा थापून झाल्या आले घराला, बारदान निघाले ऊसतोडीला, बारदान निघाले ऊसतोडीला. ना ठाव ना ठिकाणा या संसाराच्या जोजाऱ्याला, ना ठाव ना ठिकाणा या संसाराच्या जोजाऱ्याला, खंड नाही आमच्या भटक्या जीवनाला, खंड नाही आमच्या भटक्या जीवनाला. उठून सकाळी भल्याच पहाटे, उठून सकाळी भल्याच पहाटे, विटा थापून हाताला पडले घट्टे, विटा थापून हाताला पडले घट्टे. तरी लाभते अंगाला वस्त्र फाटके, तरी लाभते अंगाला वस्त्र फाटके. संसारात या नेहमी नादारीचे चटके, संसारात या नेहमी नादारीचे चटके. दुःखाने भरून आलं सारं उर, दुःखाने भरून आलं सारं उर, तरी सोडून जावे लागते घरदार, तरी सोडून जावे लागते घरदार. सुखदुःखाच्या भावनांना मनाने घालीत आवर, सुखदुःखांच्या भावनांना मनाने घालीत आवर. कोय त्याला हसतमुखाने कसून देतो धार, हसतमुखाने कसून देतो धार. लेकरू बोले कमरेला मारून मिठी, लेकरू बोले कमरे कमरेला मारून मिठी, नको रे दादा माझी शाळा बुडती. नयनी अश्रू आले वाचा लडखळती, नयनी अश्रू आले वाचा लडखळती. बेटा सारेच कष्ट तुलेच शिकवण्यासाठी, बेटा सारेच कष्ट तुलेच शिकवण्यासाठी. जमवून पैका पैका तुझ्यासाठीच लेकरा रे, जमवून पैका पैका तुझ्यासाठीच लेकरा रे. स्वप्न तुझ्या आयुष्याचं थोर रंगवलं रे, स्वप्न तुझ्या आयुष्याचं थोर रंगवलं रे. कर मायबापाच्या श्रमाचं घामाचं झीज रे, कर मायबापाच्या श्रमाचं घामाचं झीज रे. लय दुःख या गरिबी संसाराच्या जीवनात रे, लय दुःख या गरिबी संसाराच्या जीवनात रे. ऊन वारा पाणी भीत नाही थंडीच्या कडाक्याला, ऊन वारा पाणी भीत नाही थंडीच्या कडाक्याला. वीटभट्टी ऊस तिथे पाल मांडली रस्त्याला, वीटभट्टी ऊस तिथे पाल मांडली रस्त्याला. ऊस तोड तोडीची वारी असते दरवर्षाला, ऊसतोडीची वारी असते दरवर्षाला. तरी पण ऊसाचा गोडवा कडू वाटतो ऊस कामगाराला, तरी पण ऊसाचा गोडवा कडू वाटतो ऊस कामगाराला, ऊस कामगाराला. धन्यवाद.